सर, काल मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंमध्ये अनेक आरोप केले आहे. सभेदरम्यान त्यांनी बंदादरम्यान चर्चा देखील झाली.
बघा बघा ते मुख्यमंत्री पदावरती तो व्यक्ती व्यक्ती बसलेली आहे म्हणून त्याला काही बोलण्याचं लायसन दिलेलं नाही आहे महाराष्ट्रात.
मुख्यमंत्री
आपण पाहिलं असेल काल ते महाशय बोलत असताना लोक उठून चालले होते अधिवेशनातून, त्याचे व्हिडिओ आले. ते महाशय असं म्हणतायत, काय म्हणतायत विचारता का? माहिती आहे आपल्याला. त्यांचं असं म्हणणं आहे, मी आत्ताच पाहिलं की अमित शहा आणि शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची बंद दाराआड चर्चा झाली नाही. किती खोटं बोलतो हा माणूस. मग मिस्टर अमित शहा मातोश्रीत आले होते कशाला? अमित शहा मातोश्रीच्या पायऱ्या चढून स्वतः का आले? हा प्रश्न या महाशयाने स्वतःला विचारावा. आणि बंद दाराआड चर्चा करत असताना आपण मातोश्री मातोश्रीवर होता का? मी म्हणतो नव्हते, मी होतो तिकडे उपस्थित. त्यांना तेव्हा काय स्थान होतं? हे कोण होते? हे तेव्हा पक्षाचे नेतेही नव्हते. त्यांना पक्षाचा नेता आत्ता केला आम्ही सगळ्यांनी. हा अमित शहा उद्धव ठाकरे यांच्यामध्ये काय चर्चा झाली? दुसऱ्या बाळासाहेबांच्या खोलीमध्ये अमित शहाने सांगावं, ते बाळासाहेबांच्या खोलीत उद्धव ठाकरे यांच्याबरोबर गेले होते की नाही? तिथे इतर भाजपचे नेते होते. हा माणूस पूर्णपणे भारतीय जनता पक्षाचा गुलाम आणि नोकर झालेला आहे. त्यांच्या डोक्यावर परिणाम झालेले आहेत सगळ्यांच्या, आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची बेताल व्यक्त होते. दोन हजार चौदाला युती तुटल्यावर युती भाजपची तोडली, त्यानंतर लोकसभा निवडणुकीसाठी जेव्हा त्यांची फाटली, आपण जिंकू शकत नाही, तेव्हा स्वतः अमित शहा भाजपचे अध्यक्ष हे स्वतः मातोश्रीवरती मग कशा करता आले पायऱ्या चढून? याचं उत्तर या महाशयाने द्यावं. एक नंबर हे मोदी आणि शहांबरोबर राहून राहून त्यांना खोटं बोलण्याचं व्यसन जडलं. गांजा मारतात, खोटेपणाचं आणि बोलतात. आम्हाला माहिती आहे ना, आम्ही उपस्थित होतो की तिकडे. आतमध्ये गेले, मग चर्चा झाली आणि त्यानंतर हॉटेल ब्ल्यू सी मध्ये गेल्यावर देवेंद्र फडणवीस काय म्हणाले हे रेकॉर्डवर आहे, पॉवर शेअरिंग फिफ्टी फिफ्टी. हा ते बोलले आहेत ना, रेकॉर्डवरती आहे ना. ह्यांना ह्यांच्या आता का कानामध्ये का बोळे बसले आहेत का कानाला बुच बसलाय, ऐकलं नाही? सोडून द्या. महाराष्ट्राला धडा शिकवेल
नक्की कोण तडजोड नक्की कोण तडजोड करत होतं आणि या तड या.
कोण. आम्हाला तडजोड करायची असेल तर आम्ही केव्हाच केली असती. आम्ही लढतो आहोत.
आम्ही गांडू नाही आहोत तुमच्यासारखे पळून जाणारे, आम्ही पळपुटे नाही आहोत, आम्ही डरपोक नाही आहोत, बरं का. बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना आम्ही दिल्लीच्या पायाशी ठेवलेली नाहीये. शिवसेनेच्या अधिवेशनात डुप्लिकेट काय तर म्हणे मोदींना प्रधानमंत्री करण्याचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये, भारतीय जनता पक्षाचा अभिनंदनाचा ठराव शिवसेनेच्या अधिवेशनामध्ये. काही लाचारी. बाळासाहेब ठाकरे असते ना त्यांचा कडेलोट केला असता.
बाळासाहेबांचा अ, ज्या पद्धतीने वारसा चालू आहे, त्यासाठी मनगट जोर लागतो, जोर लागतो असं होतं.
अरे कसला वाच, मग यांचा काय आहे? हा, यांचा कशात जोर आहे? यांचा कमरेत जोर आहे, वागतात सारखे दिल्लीत जाऊन, यांचा फक्त कमरेत जोर आहे, बरं का. दिल्लीत जाऊन ते सारखे वागतायत ना, कळेल आता जोर कोणाचा आहे तो. निवडणुका घ्या, हिंमत असेल तर मुंबई ठाण्याच्या, मग जोर कोणाचा आहे काढू. बोले क्या है
अमित शाह उद्धव ठाकरे की मीटिंग हुई नहीं ऐसा कल।
ये, कौन बोल रहा है? कितना झूठ बोल रहे हैं आप. ये बीजेपी के साथ बैठकर वो भी अभी एक झूठ का आ, बहुत बड़ा महामेरु बन गया. ये महाशय तब पार्टी में कोई बड़े पद पर नहीं. अमित शाह खुद चलकर मातोश्री पे आए थे, आप जाकर देखिए, रिकॉर्ड है यूट्यूब के या सभी चैनल पे. अमित शाह खुद चलकर मातोश्री पे आए थे उस वक्त कि आइए वापस हम एक साथ काम करेंगे. हम वहाँ थे मौजूद, खुद मैं था वहाँ, और भी बीजेपी के नेता भी थे. अंदर के बाद में अंदर के कमरे में जाकर पाँच दस मिनट बात की. बाद में होटल ब्लू सी पर चले गए अमित शाह और उद्धव ठाकरे. वहाँ ये बात हो गई कि पावर शेयरिंग आने वाले दिनों में फिफ्टी फिफ्टी हो जाएगा मुख्यमंत्री पद के साथ. ये तो रिकॉर्ड पे है और ये आदमी झूठ बोल रहा है. क्या वो पागल हो गया है क्या? उसका दिमाग ठीक करो, दिमाग ठीक करो उसका, ये पागल हो गया आदमी.
सर, भोपाल में कमलनाथ बीजेपी को ज्वाइन कर रहे हैं, एम पी में उसके बाद एक कांग्रेस के नेता बीजेपी में जा रहे हैं।
बात ऐसी है कि हमारे शिवसेना के भी कुछ लोग चले गए, राष्ट्रवादी कांग्रेस के अजित पवार चले गए, क्या फर्क पड़ता है? ये जो डरपोक लोग होते हैं, जिसने पार्टी के नाम पर पैसा और धन कमाया है, कोहरे के डर से जाते हैं. बेईमान बेवफा लोग होते हैं. मध्य प्रदेश का चुनाव कांग्रेस नहीं हार सकता, सबको मालूम. कमलनाथ जैसे लोगों ने ये इलेक्शन सैबोटेज किया, ऐसा लोगों का कहना है. अगर आप बीजेपी में जाना चाहते हैं तो जाना चाहिए. दो हज़ार चौबीस में जब चुनाव होंगे मध्य प्रदेश में तो पता चलेगा उस व्यक्ति की हैसियत क्या है. लेकिन मुझे नहीं लगता है कि कमलनाथ जी जाएंगे.
तो इंडिया अलायंस तो इस तरीके से घटना को
कोई कोई नहीं, कोई जिनको जाना है जाइए. हमारे यहाँ भी शिवसेना के लोग चले गए, शिवसेना और आगे चली गई. डरपोक लोग रहने से पार्टी नहीं बनती. कायर, डरपोक, भ्रष्ट, डरने वाले लोग, उनसे पार्टी नहीं बनती. पार्टी तो कार्यकर्ता से बनती. अपने बेटे को चुनाव जिताने के लिए अगर कोई पार्टी छोड़ता है तो उनका व्यक्तिगत प्रश्न.
तर तुमच्याकडे असेल तर शिवसैनिक नाही तर गद्दार, कचरा असेच लोक बोलतात.
हा आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे.
नाही तर शिवसैनिक
यस, कचराच आहे, खोक्यातून कचराच गेलाय. बरोबर बोलतो मी. आमच्याकडे असेल तो शिवसैनिक आहे, तुमच्या बरोबर गेलाय तो कचराच आहे. पुढे बोला, काय उत्तर आहे? कचराच आहे तो.
बीजेपी बीजेपी की आज नेशनल एग्जीक्यूटिव की मीटिंग है.
पन्नास कोटी देखील मागितले असं देखील त्यांचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरेंनी पन्नास कोटी मागितले.
बीजेपी की आज नेशनल एग्जीक्यूटिव की मीटिंग है, वो कह रहे हैं चार सौ पार का रेजोल्यूशन पास किया जाएगा.
अच्छी बात है, करने दो. चारशे पार का रेजोल्यूशन पास करेगा, लेकिन उनको दो सौ सीट भी नहीं मिलने जा रही है. इसलिए तो कमलनाथ को तोड़ो, अजित पवार को तोड़ो, नीतीश कुमार को तोड़ो, हाँ वो हमारे लोगों को, अरे देखो जयंत चौधरी को तोड़ो. अगर मोदी जी के लीडरशिप में इतनी ताकत और इसका तेज है ना, तो आपने खुद के ताकत पर चार सौ सीट के तीन सौ सीट जीत कर दिखाइए.
वहीं इंडिया अलायंस की हताशा पर भी एक रेजोल्यूशन पास किया.
हमारा कोई हताशा नहीं, हमारा कोई हताशा तो आपको है जो आप पार्टियों को तोड़ तोड़ कर, जोड़ जोड़ कर अपनी पार्टी बना रहे हो. कहाँ है आपकी पार्टी? वो तो भारतीय जनता पार्टी की कांग्रेस पार्टी बन चुकी है, शिवसेना बन गई हमारी.